हे पहा, मी इकडे फोडणीचे पोहे घेतलेले आहेत. आपण नेहमीचे फोडणी घालून केलेले पोहे असतात ते उरलेले होते, ते मिक्सरमध्ये घालून घेतले. त्यामध्ये लसूण आणि मिरची घातले. ते सगळं असं आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. बारीक म्हणजे जसं पोहे एवढे बारीक होत नाहीत, रवाळ असे वाटले जातात, ते करून घेतले. आणि आता ते सगळे वाटलेले पोहे परातीत काढून घेते मी. आणि ते पोहे परातीत काढून घेतल्यानंतर हे वड्याचं पीठ घेतलंय, थोडं 2 वाटी वड्याचं पीठ घेतलेलं आहे आपण, म्हणजे कोंबडी वडेमध्ये जे वापरतो ते वड्याचं पीठ आहे. आणि कांदा बारीक चिरलेला आहे, 2 ते 3 आहे, कोथिंबीर घातली आणि त्यानंतर हे मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, 2 वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. आणि आता ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 3 चमचे धणे जिरे पावडर घालते आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद घालते, चवीनुसार मीठ घालते. आणि हे सगळं घालून झाल्यानंतर मी इथे भरली दोडक्याची भाजी केली होती, ती थोडी उरली होती, ती घातली आहे. आणि त्यानंतर वरण होतं रात्रीचं, ते वरण घातले त्यामध्ये. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची डाळ असेल, कोणतीही आमटी असेल, ती आमटी तुम्ही घालू शकता त्यामध्ये. आणि हे सगळं घालून आपण कालवून घ्यायचंय. सध्या मी त्या वरणामध्येच कालवून घेणार आहे. अजून लागलं तर मग त्यामध्ये आपण पाणी घालूया. हे सगळं वरण त्यामध्ये घालून घेते आणि त्याचं छान पीठ करून घेते आणि त्याचं thalipith करणार आहे मी. तर mix veg thalipith करणार आहे. हे थालीपीठासारखं पीठ मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण मुरायला ठेवायचं आहे. त्यानंतर रेग्युलर मी ज्वारीच्या पिठाची रेसिपी तुम्हाला ह्या आधी दाखवली होती, त्याचप्रमाणे आपण गोळे करून thalipith थापून घ्यायचे. याआधी माझ्या चॅनलवर मी jwarichyapithache thalipith दाखवलं होतं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे पहा, असा गोळा करून घेतले आणि हे फडकं मी नेहमी नवीनच घेते. त्याच्यावरती आपण पाणी टाकून thalipith थापून घ्यायचंय. तुम्ही यामध्ये नाचणीचं पीठ सुद्धा टाकू शकता, थोडंसं बेसन आणि रवा सुद्धा टाकू शकता किंवा तांदळाचं पीठ सुद्धा टाकू शकता. खूप छान होतात thalipith. हे पहा, असं तव्यावर तेल घालून छान खरपूस आपण भाजून घ्यायचंय. आणि हे असं कुठलीही आपल्या घरात भाजी उरलेली असेल ती भाजी आपण त्यामध्ये घालून मिक्स करून आपण thalipith करू शकतो. हे पहा, असं छानपैकी खरपूस भाजून घ्यायचं. आपलं mix veg thalipith तयार झालेलं आहे. खूप सुंदर लागतं. तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, तुपाबरोबर खाऊ शकता किंवा बटर, लोणी कशाबरोबर खाऊ शकता. चला तर मग mix veg थालीपीठचं रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.